पाण्याची घनता. आपल्याकडे साहित्य आहे 2 काचेचे ग्लास, मीठ, 2 बटाटे, चम्मच आणि पाणी. बघा, आपण एक प्रयोग करूयात. काचेच्या ग्लासामध्ये अगोदर पाणी ओतून घेऊयात. दिसत आहे का पाणी असलेलं? हा. आता एका ग्लासामध्ये आपण मीठ टाकू. हे मीठ आहे माझ्याकडे भरपूर. मीठ आपण एका पाण्यामध्ये टाकूयात आणि हे मिठाचं पाणी असं ढवळून घेऊ. मीठ टाकल्यावर पाणी कसं होते? कसं होते? आणि आता हे जे पाणी आहे हे कसं आहे? साधं पाणी आहे. हे पाणी कसं झालंय? कसं झालंय? आता हे माझ्याकडे काय आहे? बटाटे. आपण अगोदर या ग्लासामध्ये टाकू तो बटाटा. काय झाला रे? काय झाला? हा, हा बटाटा पाहू. काय झाला? आता हा पाण्याच्या तळाशी गेला आणि हा काय झाला? तरंगला. का बरं झालं असेल असं?
कारण त्याच्यात मीठ टाकलं.
मग मीठ टाकल्याने काय झालं असेल? तर बघा, मीठ टाकल्यामुळे या पाण्याची घनता वाढली, त्याच्यामध्ये क्षार येतं जास्त. ज्या पाण्यामध्ये क्षार असतात त्या पाण्याची घनता वाढते. पाण्याची घनता वाढल्यामुळं बटाट्याचं जे वजन आहे ते वजन काय झालं? हलकं झालं, कमी झालं. आणि त्यामुळं हा बटाटा या खारट पाण्यातला ज्याची घनता क्षार वाढलेले आहे त्याच्यामध्ये तरंगला आणि जे साधं पाणी होतं त्याच्यामध्ये क्षार कमी असतात, त्या पाण्याची घनता कमी असते, म्हणून हा जो बटाटा आहे तो काय झाला? बुडाच्या तळाशी गेला. आलं लक्षात? ज्या पाण्याची घनता जास्त आहे त्याच्यावर तरंग.